एकदम शांत होऊन ऐका मित्रांनो. आज मी तुम्हाला अशी माहिती सांगणार आहे जी तुमचं आयुष्यच बदलून टाकू शकते. भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेला एक असा अद्भुत उपाय आहे जो आपल्या पोटातील सगळी घाण साफ करून टाकतो. कब्ज, गॅस, ॲसिडिटी, अपचन अशा सगळ्या समस्या सहज दूर होतात. पण प्रश्न असा, तो कोणता उपाय आहे? काय अशी नैसर्गिक औषधे आहेत ज्यांचे सेवन करून आपण पोटाशी संबंधित सर्व समस्या कायमच्या दूर करू शकतो? मित्रांनो, जरा डोळे मिटून विचार करा. जर दररोज सकाळी उठल्यावर तुमचं पोट नीट साफ झालं, शरीरात कुठलाही जडपणा नसेल, पोटात गॅस किंवा जळजळ नसेल आणि दिवसभर शरीर ऊर्जा व उत्साहाने भरलेलं असेल तर कसं वाटेल? नक्कीच तुमचा दिवस वेगळाच आनंदी होईल, बरोबर ना? पण खेदाची गोष्ट म्हणजे आजच्या चुकीच्या आहारामुळे, अस्वस्थ जीवनशैलीमुळे आणि सततच्या ताणतणावामुळे आपलं पोट फारच कमजोर झालं आहे. आपण जे काही खातो ते नीट पचत नाही. त्याचा परिणाम म्हणजे सतत गॅस होणं, ॲसिडिटी होणं, पोट फुगल्यासारखं वाटणं, खट्टी डकार येणं आणि शरीरात सतत सुस्ती राहणं. पण काळजी करू नका मित्रांनो, आयुर्वेदाने आपल्याला काही अशा अद्भुत देणग्या दिल्या आहेत ज्या केवळ पोट साफ करणं, कब्ज दूर करणं इथपर्यंत मर्यादित नाही, तर पचनशक्ती इतकी मजबूत करतात की आजार तुमच्यापर्यंत येण्याआधीच नष्ट होतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सात अशा नैसर्गिक आणि प्रभावी गोष्टी सांगणार आहे ज्या गॅस, कब्ज, ॲसिडिटी, अपचन या सगळ्या समस्या कायमच्या दूर करून टाकतील. आणि हो, ही माहिती तुम्हाला एका रोचक कथेद्वारे मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला फक्त माहिती मिळणार नाही, तर जणू तुम्ही स्वतःच त्या कथेत सहभागी आहात असं वाटेल. म्हणून व्हिडिओ एक सेकंदही स्किप करू नका, कारण आज जी माहिती मी तुम्हाला भगवान गौतम बुद्धांच्या आशीर्वादाने देणार आहे ती तुमच्या आरोग्याचं रूपांतर घडवून आणू शकते. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. डोंगरांनी वेढलेल्या, हिरव्यागार झाडांनी नटलेल्या एका छोट्याशा गावात एक महान गुरु राहत होते. ते केवळ आयुर्वेदाचे विद्वान नव्हते, तर त्यांच्या ज्ञानात निसर्गाची शक्ती आणि अनुभवाची खोली दडलेली होती.
लोक त्यांना चालतंबोलतं औषधालय म्हणत, कारण त्यांनी अनेकांना औषधाशिवाय फक्त साध्या घरगुती उपायांनी बरे केले होते. गुरूंचे जीवन साधं होतं. एका छोट्या झोपडीत ते राहायचे, पण त्यांचे विचार आणि शिकवण प्रचंड मोठी होती. गावकरी लांबवरून चालत येऊन त्यांना भेटायचे, कारण त्यांना माहीत होतं की गुरूंच्या शब्दात उपचारही आहे आणि आशीर्वादही. आजारी माणूस जेव्हा त्यांच्या दारी पोहोचत असे, तेव्हा गुरु त्याचं दुखणं ऐकून प्रथम त्याला धीर द्यायचे आणि मग निसर्गातील उपाय सांगायचे. एका दिवशी जेव्हा गुरु गावक्यांना पोटाशी संबंधित समस्या आणि त्यावरील आयुर्वेदीय उपाय समजावत होते, तेव्हा वातावरण खूप शांत होतं. लोक लक्षपूर्वक प्रत्येक शब्द कानावर घेत होते. अचानक तिथे बसलेला एक तरुण, अशोक नावाचा, उठून उभा राहिला. नम्रपणे हात जोडून तो म्हणाला, गुरुजी, माझं पोट नेहमी बिघडलेलं असतं. गॅस, ॲसिडिटी आणि अपचनामुळे मी सतत त्रासतो. कधी औषधं घेतो, कधी डॉक्टरकडे जातो, पण आराम फार काळ टिकत नाही. कृपया मला असा नैसर्गिक उपाय सांगा ज्यामुळे माझं पोट पूर्णपणे साफ होईल आणि हा त्रास दूर होईल. गावकरी त्याच्याकडे बघून हळूहळू कुजबुजू लागले, कारण ही समस्या केवळ अशोकची नव्हती, बहुतेक लोकांना ती जाणवत होती. सगळ्यांचे डोळे आता गुरूंकडे वळले होते. गुरु हलकेसे स्मित करत अशोककडे पाहिले आणि मग हळूहळू बोलायला सुरुवात केली. बाळा अशोक, पोटाच्या समस्या नैसर्गिक औषधांनी बऱ्या होऊ शकतात. पण उपाय करण्याआधी तुला हे समजलं पाहिजे की आपल्याला पोटाच्या समस्या होतात तरी का? मग गुरु पुढे म्हणाले, पोट बिघडण्याची अनेक कारणं असतात. आज मी तुला त्यातील काही महत्त्वाची कारणं सांगतो. काळजीपूर्वक ऐक, कारण याचं ज्ञान झालं तर उपाय तुला अधिक चांगला फायदा देईल. पहिलं कारण आहे अनियमित खानपान. लोक जेवायची वेळ ठरवत नाहीत, कधीही काहीही खातात. यामुळे पचनसंस्था असंतुलित होते. जेव्हा आपण वेळेवर जेवत नाही किंवा खूप वेळ उपाशी राहतो, तेव्हा पोटात जास्त ॲसिड तयार होतं. यामुळे गॅस, ॲसिडिटी आणि पोटदुखी सुरू होते. तसंच अतिशय तेलकट, मसालेदार पदार्थ किंवा फास्ट फूड सतत खाल्ल्याने पोटाची कार्यक्षमता कमी होते. अपचन, अतिसार, जळजळ या समस्या वारंवार उद्भवतात.
फायबरचा अभाव, जास्त साखर किंवा प्रोसेस्ड फूड हे पोटाच्या गडबडीची मुख्य कारण आहे. दुसरं कारण आहे ताणतणाव. आजच्या जीवनशैलीत ताण टाळणं जवळजवळ अशक्य झालं आहे. पण सततच्या तणावाचा थेट परिणाम आपल्या पोटावर होतो. ताणाच्या वेळी शरीरात कॉर्टिसोल हार्मोन वाढतं. हे हार्मोन पचनक्रिया मंदावून टाकतं. परिणाम गॅस, ॲसिडिटी, अपचन आणि दीर्घकाळ राहिल्यास इरिटेबल बाउल सिंड्रोम सारखे आजार. गुरु पुढे म्हणाले, बाळा, आता तुला कारण समजली आहे. आता मी तुला त्या सात प्रभावी औषधी सांगणार आहे ज्यांनी या सगळ्या समस्या दूर होतात. मग गुरु पहिल्या औषधाबद्दल सांगताना म्हणाले, बाळा, पोटाच्या आरोग्यासाठी पहिली औषध म्हणजे मनुका. मनुका ही एक साधीशी दिसणारी पण अतिशय प्रभावी नैसर्गिक औषधी आहे. आयुर्वेदात मनुकाला पोट शुद्ध करणारी आणि शरीर हलकं ठेवणारी अमृततुल्य वस्तू म्हटलं आहे. मनुकामध्ये मुबलक प्रमाणात फायबर असतं. हे फायबर पोटाच्या स्नायूंना उत्तेजित करतं आणि मल बाहेर टाकण्यास सोपं करतं. त्यामुळे कब्ज, पोटफुगी, जडपणा आणि वारंवार होणाऱ्या पोटदुखीच्या समस्या कमी होतात. याशिवाय मनुका म्हणजे अँटीऑक्सिडंट्सचा खजिना आहे. यात असलेली फिनोलिक संयुगे शरीरातील विषारी द्रव्यं बाहेर काढतात आणि पचनसंस्थेला निरोगी ठेवतात. मनुकामध्ये असलेलं नैसर्गिक गोडपण शरीराला ऊर्जा देतं, पण त्याचबरोबर पोट हलकं ठेवतं. याचा उपयोग करण्याची सोपी पद्धत अशी आहे. रात्री झोपण्यापूर्वी चार ते पाच मनुके एका कप स्वच्छ पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी उठल्यावर त्या मनुकांच्या बिया काढून टाका आणि ते भिजलेले मनुके खा. त्याचबरोबर जे पाणी उरलेलं असेल तेही प्या. हा छोटासा पण अमूल्य उपाय तुमचं पोट अगदी सहजपणे साफ करेल. नियमित सेवन केल्यास केवळ कब्जच नाही, तर पोटाशी संबंधित इतर सगळ्या समस्या जसं की ॲसिडिटी, गॅस, जडपणा हळूहळू नाहीशा होतील. गुरु म्हणाले, बाळा, हा उपाय अतिशय सोपा आहे पण त्याचा परिणाम आयुष्यभर लक्षात राहील असा आहे. जो व्यक्ती मनुका रोज खातो त्याच्या शरीरात पचनाशी संबंधित आजारांना कधीही जागा मिळत नाही. म्हणून हा उपाय जरूर करून पहा, तुला नक्कीच खूप फायदा होईल. मग गुरु दुसऱ्या औषधाबद्दल सांगत म्हणाले, दुसरी औषध आहे धणे, कोरिएंडर. आपल्या रोजच्या स्वयंपाकघरात ज्याचा सहज वापर केला जातो ते हे धणे आहे. हे फक्त चव वाढवण्यासाठी नाही तर पचनासाठीही एक उत्तम औषध आहे. धण्यात सॅपोनिन्स आणि फायटोन्यूट्रिएंट्स भरपूर प्रमाणात असतात.
हे घटक आपल्या पोटातील पचनसंस्था योग्य प्रकारे कार्य करण्यास मदत करतात. पोटात निर्माण होणारा गॅस, अपचन, सूज आणि जडपणा यावर धणे अतिशय प्रभावी ठरतात. धण्याचे नियमित सेवन केल्यास पोटाच्या स्नायूंना आराम मिळतो, गॅस्ट्रिक ॲसिडची समस्या कमी होते आणि पोट हलकं वाटतं. विशेष म्हणजे हे शरीरातील उष्णता कमी करून थंडावा देते, त्यामुळे पोटातील जळजळ आणि ॲसिडिटीपासूनही आराम मिळतो. वापरण्याची पद्धत अशी: एका ग्लास पाण्यात एक चमचा धणे टाकून ते व्यवस्थित उकळायचे. पाणी अर्धे होईपर्यंत उकळल्यावर गाळून घ्यायचे आणि थंड करायचे. हे पाणी सकाळी रिकाम्या पोटी प्यायचे. यामुळे पोट साफ होईल, गॅसची समस्या दूर होईल, तसेच अपचन, ढेकर, पोटातील जळजळ आणि सूज यापासूनही आराम मिळेल. हळूहळू पोट हलके, ताजेतवाने आणि आरामदायी वाटू लागेल. मग गुरु तिसऱ्या औषधाबद्दल म्हणाले, बाळा, तिसरी औषध आहे अलसी, अळशीच्या बिया. ही लहानशी बिया दिसायला साधी असली तरी तिच्यात अपार शक्ती दडलेली आहे. अलसीमध्ये सॉल्युबल फायबर मोठ्या प्रमाणात असतं, जे आपल्या पोटातील मल मऊ करतं, पचनसंस्था सक्रिय ठेवतं आणि कब्जेची समस्या सहज दूर करतं. फक्त इतकंच नाही, तर अलसीमध्ये ओमेगा तीन फॅटी ॲसिड्स असतात. हे घटक शरीरातील वायू, सूज आणि जळजळ कमी करण्यास मदत करतात. ज्यांना पोटदुखी, गॅस किंवा वारंवार सूज येते त्यांच्यासाठी ही बिया खरंतर एक नैसर्गिक औषध आहे. अलसीच्या नियमित सेवनाने पचन सुधारतं, आतड्यांची हालचाल सुरळीत होते आणि शरीरात जमा झालेले अपायकारक घटक सहज बाहेर टाकले जातात. त्यामुळे शरीर हलकं वाटतं आणि मन प्रसन्न होतं. याचा उपयोग करण्याची पद्धत अगदी सोपी आहे. एका कप पाण्यात एक चमचा अलसीच्या बिया टाका. ते पाणी उकळून घ्या. उकळल्यावर गाळून कोमट झाल्यावर ते पाणी प्या. दररोज सकाळी हा उपाय केल्यास पोट नेहमी स्वच्छ राहील, पचनसंस्था मजबूत होईल आणि पोटाशी संबंधित अनेक त्रास कायमचे नाहीसे होतील. हा एक छोटासा पण अमूल्य उपाय आहे. अलसीच्या बियांना आपल्या जीवनात नक्की स्थान द्या. मग गुरु शांत स्वरात हसत म्हणाले, बाळा, चौथं औषध आहे पुदिना, ज्याला आपण पिपरमिंट असंही म्हणतो. पुदिन्याची पानं ही निसर्गाची अतिशय मौल्यवान देणगी आहे. यात असणारं मेंथॉल नावाचं तत्व पोटातील स्नायूंना आराम देतं. त्यामुळे पोटात होणारी जडजडपणा, फुगणे, गॅस आणि सूज यापासून सुटका मिळते. फक्त एवढंच नाही, तर पुदिना मेंदूलाही शांत करतो, थकवा दूर करतो आणि ताजेतवानेपणा देतो.
जेव्हा पोटातील अन्न नीट पचत नाही तेव्हा शरीर थकून जातं, मन उदास होतं आणि एकाग्रता तुटते. पण पुदिन्याचा सुगंध आणि त्याचं औषधी गुण पोटाच्या सर्व समस्या दूर करून मन प्रसन्न करतात. म्हणूनच प्राचीन काळी पुदिन्याला नैसर्गिक पचनसंवर्धक आणि आरामदायी औषध मानलं गेलं आहे. याचा उपयोग अगदी सोपा आहे. एका भांड्यात एक ग्लास पाणी घ्या. त्यात पुदिन्याची ताजी पानं टाका. साधारण पाच ते दहा मिनिट ते पाणी उकळू द्या. जेव्हा पाणी अर्ध होतं तेव्हा गाळून चहासारखं प्या. हे पाणी प्यायल्याने पोट हलकं होतं, पचनसंस्था सुधारते आणि जडपणा नाहीसा होतो. नियमित सेवन केल्यास तुमचं पोट नेहमी स्वच्छ राहील आणि पचनक्रिया नैसर्गिकरित्या सुरळीत चालेल. म्हणूनच बाळा, जेवणानंतर थोडा पुदिन्याचा वापर केलास तर तुझं शरीर निरोगी राहील आणि मन नेहमी प्रसन्न राहील. ही निसर्गाची छोटीशी पण अत्यंत प्रभावी औषधी देणगी आहे. गुरु पुढे शांतपणे म्हणाले, पाचवी औषध आहे संत्रम. संत्रम म्हणजे निसर्गानं दिलेली एक गोड भेट. त्यात असतं भरपूर व्हिटॅमिन सी, जे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं आणि शरीराला ताजेतवाने ठेवतं. यातील नैसर्गिक फायबर पचन सुधारतं आणि कब्जाच्या त्रासातून आराम मिळवून देतं. संत्र्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि फायटोकेमिकल्स असतात, जे आपल्या शरीरातील विषारी द्रव्यं बाहेर टाकतात. यामुळे रक्त शुद्ध होतं, त्वचा उजळते आणि पोट हलकं राहतं. ज्यांना वारंवार पोट फुगणं, गॅस किंवा पचनाचा त्रास होतो त्यांच्यासाठी संत्रम एक नैसर्गिक औषधासारखं काम करतं. वापरण्याची सोपी पद्धत: सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी एक ताजं संत्रम खा किंवा त्याचा रस काढून प्या. यामुळे शरीराला ऊर्जा मिळते, पोट साफ होतं आणि दिवसभर हलकं वाटतं. गुरु हस्त म्हणाले, बाळा, रोज एक संत्रम खाल्लं तर डॉक्टरांकडे जाण्याची वेळ येत नाही. कारण यातून मिळणारे पोषक तत्व केवळ पोटासाठीच नव्हे तर पूर्ण शरीरासाठी औषधासारखं आहे. गुरु पुढे शांतपणे सांगू लागले, सहावी औषध आहे ओवा, अजवाईन. ओवा हा आपल्या स्वयंपाकघरातील एक साधा मसाला असला तरी त्याची औषधी ताकद विलक्षण आहे. ओव्यामध्ये थायमोल नावाचं द्रव्य असतं, जे पचनाला गती देतं, पोटाच्या स्नायूंना आराम देतं आणि गॅस किंवा ॲसिडिटीचा त्रास कमी करतं. ज्यांना वारंवार अपचन, जडपणा, गॅस, ढेकर किंवा पोटात दुखणं होतं त्यांच्यासाठी ओवा म्हणजे एक वरदानच आहे.
ओवा केवळ पचनासाठीच नाही तर शरीरातील अतिरिक्त वात आणि कफ कमी करण्यासाठीही उपयुक्त आहे. ओवा खाल्ल्याने पोटातील जंतुसंसर्ग दूर होतो, भूक लागते आणि पचनसंस्था सुरळीत काम करते. म्हणूनच आपल्या आजी आजोबांच्या घरी जेवणानंतर अजवाईन खाण्याची परंपरा होती. वापरण्याची पद्धत: एका ग्लास पाण्यात एक चमचा ओवा टाका आणि ते रात्रभर भिजत ठेवा. सकाळी उठल्यावर हे पाणी गाळून रिकाम्या पोटी प्या. यामुळे गॅस, ॲसिडिटी कमी होईल आणि पचनसंस्था मजबूत होईल. दुसरा सोपा उपाय, एक चमचा ओवा घ्या, त्यात थोडंसं काळं मीठ टाका आणि चांगलं चावून खा. यामुळे लगेचच गॅस, अपचन आणि पोटातील ताण कमी होतो. गुरु शेवटी हसून म्हणाले, ज्या व्यक्तींचं पोट सतत बिघडतं, ॲसिडिटी होते, त्यांना ओवा हा खरा तारणहार आहे. म्हणूनच ओव्याला पोटाचा रखवालदार म्हटलं जातं. मग गुरु थोडं हसले आणि शांत आवाजात म्हणाले, सातवी आणि अतिशय प्रभावी औषध आहे त्रिफळा. त्रिफळा हे नाव जरी साधं वाटलं तरी त्यामध्ये असलेल्या तीन रत्नांमुळे ते आयुर्वेदात अतिशय महत्त्वाचं स्थान मिळवतं. आवळा, बेहडा आणि हरडा या तीन अद्भुत फळांचं मिश्रण म्हणजेच त्रिफळा. आयुर्वेद सांगतो की त्रिफळा हे फक्त औषध नाही तर दैनंदिन आरोग्य रक्षण करणारी एक जीवनशैली आहे. आवळा हा पचनाग्नी संतुलित ठेवतो, शरीराला थंडावा देतो आणि आतड्यांची कार्यक्षमता वाढवतो. बेहडा हा आतड्यांना मजबूती देतो, मल विसर्जन सोपं करतो आणि शरीरातील घाण बाहेर काढण्यास मदत करतो. हरडा हा सर्वात प्रभावी स्वच्छकारक आहे. तो आतड्यांच्या खोलवर स्वच्छता करतो आणि जुनाट कब्ज सुद्धा दूर करतो. यामुळे त्रिफळा घेतल्याने केवळ पोट साफ होत नाही तर संपूर्ण शरीर हलकं, ताजेतवाने आणि ऊर्जावान वाटतं. त्रिफळा हे नैसर्गिक डिटॉक्स मानलं जातं. हे शरीरातील विषारी द्रव्यं बाहेर काढतं, रक्त शुद्ध करतं आणि पचनसंस्था निरोगी ठेवतं. नियमित वापरामुळे त्वचाही तेजस्वी होते आणि डोळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं. वापरण्याची पद्धत: रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्याचा एक ग्लास घ्या, त्यात अर्धा चमचा त्रिफळा चूर्ण घाला. चांगलं हलवून हळूहळू प्या. सकाळी उठल्यावर पोट सहज साफ होतं, शरीर हलकं होतं आणि मन प्रसन्न राहतं. गुरु पुढे म्हणाले, ज्यांना वारंवार कब्ज, गॅस, ॲसिडिटी किंवा अपचनाचा त्रास होतो त्यांच्यासाठी त्रिफळा म्हणजे अमृतासमान आहे. आयुर्वेदातील हे एक असं वरदान आहे जे शरीराला आतून स्वच्छ करून निरोगी जीवनाकडे नेणारं आहे.
गुरु शेवटी मंद स्मित करत म्हणाले, बाळा, आयुष्याची खरी शांती ही पोटाच्या आरोग्यापासून सुरू होते. जर तू या नैसर्गिक गोष्टी अंगीकारल्या तर तुला नुसतं शरीर निरोगी वाटणार नाही, तर मनही प्रसन्न होईल. जेव्हा पोट स्वच्छ राहील तेव्हा शरीर हलकं होईल, ऊर्जा अखंड वाहत राहील, विचार निर्मळ होतील आणि मन शांत होईल. शांत मनातून सद्गुण जन्माला येतात आणि अशा सद्गुणी जीवनातच खरा आनंद व समाधान आहे. लक्षात ठेव बाळा, जेथे शरीरात जडत्व आहे तेथे मन खिन्न होतं आणि जेव्हा शरीर हलकं, पोट निरोगी असतं तेव्हा मन पवित्र व समाधानी होतं. आजारीपण दूर राहतो आणि जीवन एका नव्या तेजाने झळकू लागतं. इतकं सांगून गुरु डोळे मिटून समाधीत गेले. शिष्याने त्यांच्या चरणी नम्रतेने प्रणाम केला, कृतज्ञतेने आभार मानले आणि मनात नवी प्रेरणा घेऊन तेथून निघून गेला. मित्रांनो, आशा करतो की या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. ही केवळ औषधे नाही, तर आपल्या पूर्वजांची आयुष्यभर संचित झालेली अमूल्य परंपरा आहे. जर तुम्ही हे उपाय अंगीकारले तर तुमचं जीवनही निरोगी आणि आनंदी बनेल. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, या सर्व गोष्टी एकाच वेळी वापरायच्या नाही. त्यातील एक किंवा दोन उपाय आपल्या दैनंदिन जीवनात आणा. हळूहळू त्याचा परिणाम तुम्हाला स्वतः जाणवेल. शरीर निरोगी असेल तरच जीवन सुंदर होईल. मन शांत असेल तरच सुखाची खरी अनुभूती मिळेल. नमो बुद्धाय. प्रिय मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत मन लावून पाहिल्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त व आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचं मौल्यवान कमेंट्स नक्की लिहा आणि S R Parkare चॅनेलला सबस्क्राईब करून घंटा दाबायला विसरू नका, कारण तुमचा प्रत्येक लाईक, प्रत्येक कमेंट आणि प्रत्येक सबस्क्रिप्शन आमच्यासाठी मोठा आशीर्वाद आहे. तुमच्या या छोट्याशा सहकार्यामुळेच आम्हाला आणखी सुंदर, प्रेरणादायी आणि उपयुक्त व्हिडिओ घेऊन येण्याची प्रेरणा मिळते. लक्षात ठेवा, आरोग्य हेच खरं धन आहे. शरीर निरोगी असेल तर जीवन सुंदर होतं आणि मन शांत असेल तर सुखाची खरी अनुभूती मिळते. तुमचं आयुष्य सदैव निरोगी, आनंदी आणि समाधानी राहो हीच शुभेच्छा. नमो बुद्धाय.